नमस्कार, मी Pramila, Food Lab with Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी फराळामध्ये आज आपण खमंग खुसखुशीत अशी चकली बनवणार आहोत. चकली बनवताना कधीकधी काय होतं, चकली खुसखुशीत करायला गेलो तर ती जास्त तेलकट होते आणि तेलकट होऊ नये म्हणून आपण करायला गेलो की ती कडक होते. म्हणूनच आज आपण येथे अशी चकली बनवणार आहोत जी खुसखुशीत, काटेरी, आतून पोकळ, जराही तेलकट होणार नाही. चकलीच्या आवाजावरून तुम्हाला समजेलच चकली येथे मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली आहे. चकली येथे मस्त खुसखुशीत आणि खमंग होण्यासाठी चकलीचे पीठही आपले तेवढेच खमंग तयार झाले पाहिजे आणि आपले पीठ हे खमंग होण्यासाठी आपण भाजणी ही छान अशी खमंग भाजली पाहिजे. म्हणून तर भाजणीचा व्हिडिओ या अगोदर चॅनलवर मी अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तुम्ही जाऊन जरूर बघा. चला तर बघूया आजची ही आपली खमंग खुसखुशीत चकली कशी बनवायची. कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते भाजणी कशी भाजायची, भाजणीसाठी कोणकोणते धान्य घ्यायचे, साहित्य घ्यायचे, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, म्हणजे तुम्हाला चकली ही छान अशी खुसखुशीत बनवण्यासाठी मदत होईल. येथे मी एक किलो भाजणीचे पीठ तयार करून घेतले आहे. चकली बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो पीठ वापरणार आहे, म्हणून मी अर्धा किलो पीठ येथे मोजून घेते आहे. हे एक किलो पीठ मी वाटीने मोजून घेतले तर आठ वाटी हे पीठ भरलं आहे. तर त्यातला मी आता अर्धा किलो पीठ घेणार आहे, म्हणजे चार वाट्या मी येथे पीठ घेते आहे. चकली बनवताना आपण वाटीने जर पीठ मोजून घेतले तर त्यासाठी लागणारं पाणी आणि मसाले आपल्याला व्यवस्थित घेता येतात. नवीनच जर आपण चकली बनवत असाल तर काय होतं, आपल्याला पिठाचा अंदाज येत नाही, म्हणून आपण कधी पण पीठ हे वाटीने असं मोजून घ्यायचं. सपाट वाटी आपण इथे पीठ घेतलं आहे, हे पीठ आपण चार वाटी येथे घेतलं आहे. आता चार वाटी पिठाचंच आपण इथे चकली बनवणार आहोत. तर या पिठामध्ये आता आपल्याला मसाले आणि मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मी मीठ, दोन चमचा आहे अंदाजे. नंतर यामध्ये घातला आहे एक ते दीड चमचा ओवा, हातावर थोडासा कुस्करून घेतला आहे. यामध्ये घातले आहे तीन ते चार चमचे सफेद तीळ. चकलीमध्ये सफेद तीळ जास्त घालायचे म्हणजे चकली दिसायला खूप छान दिसते आणि चवीला खूप छान लागते. दोन ते तीन चमचे इथे लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. सगळे मसाले या पिठामध्ये आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. मसाले आपण या पिठामध्ये मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला तेलाचे मोहन घालायचे आहे. तर येथे मी पाव कप तेल घेतलं आहे. कधी कधी काय होतं, काहींकडे मेजरमेंटसाठी कप नसतो, म्हणून मी येथे मोठ्या चमच्याने तेल मोजून दाखवते आहे. हा मोठा चमचा घ्यायचा आणि त्याने आपल्याला आठ चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
हे तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करायचं आहे. चकली आपली खुसखुशीत होण्यासाठी तेल हे मस्त असं कडकडीत गरम केलेलं पाहिजे. तेलाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे. जर आपण तेल जास्त इथे वापरलं तर चकली जास्त तेलकट होते आणि कधी कधी काय होतं, तेलामध्ये जेव्हा आपण तळायला टाकतो तेव्हा ती तेलामध्ये विरघळते सुद्धा. म्हणून इथे तेलाचं प्रमाण योग्य आपण घ्यायचं आहे. आठ टेबलस्पून येथे मी तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता हे तेल या पिठामध्ये आपण चांगलं घालून घ्यायचं. तेल गरम आहे म्हणून आपण लगेचच हाताने काही मिक्स करायचं नाही. एखादा चमचा घ्यायचा, आपण तेल वापरण्यासाठी जो चमचा घेतलाय तोच येथे घ्यायचा आणि याच चमच्याने हे पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण ह्या पिठामध्ये जे तेल घातलं आहे ते थोडंसं थंड झालं आहे, तर मी आता हे हातानेच चांगलं मिक्स करून घेते आहे. तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. अगदी ह्या पिठाची मालिश करायची आपल्याला. मस्त असं दोन्ही हाताने पिठाला हे तेल चोळू चोळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाची अशी छान मूठ तयार झाली पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे परफेक्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे, तरच आपली चकली छान अशी खुसखुशीत तयार होईल. चकलीचं पीठ मळण्यासाठी आपल्याला येथे पाणी गरम करायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने तीन वाटी येथे पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे, त्याला उकळी आली पाहिजे. तर येथे मी पाणी गरम करून घेतलं आहे. आता हे पाणी या पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊया. पण त्यातलं मी थोडंसं पाणी या वाटीमध्ये काढून घेते आहे आणि बाकीचं पाणी या पिठामध्ये घालून घेते आहे आणि लागेल तसं मी पाणी यामध्ये ते सुद्धा वापरेल. आता हे सगळं पाणी या पिठामध्ये घालून झाल्यानंतर हे सगळं आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे गरम पाणी केलं आहे त्यामुळे ह्या पिठामध्ये आपण जेव्हा घालतो तर हे पीठ छान असं हलकं फुलकं तयार होतं आणि यामुळे सुद्धा आपली चकली ही छान अशी खुसखुशीत तयार होते. चकलीचं पीठ तयार करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी टिप्स म्हणून आपण लक्षात ठेवल्या तर कुठेही आपली चकली अजिबात फसत नाही. अगदी पहिल्यांदा जरी आपण चकली बनवायला घेतली ना तर एकदम छान अशी खुसखुशीत चकली तयार होते. पाणी या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच मिक्स करून घेते आहे. आणि नंतर यावरती आपण एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे छान अशी या पाण्याची वाफ पिठाला लागते आणि पीठ हे छान हलकं फुलकं तयार होतं. आता तुम्ही म्हणाल हे पाणी ठेवलं शिल्लक राहिलेलं ते काय करायचं, तर ह्याचा उपयोग आपण नंतर करणार आहोत पीठ मळताना. यावरती मी झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनटं असंच रेस्ट करायला ठेवून देते.
इथे पंधरा मिनटं झाली आहेत. आपण यावरचं झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर आपल्याला हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला जर पाण्याची आवश्यकता लागलीच तरच आपण यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आता इथे मला पाणी पाहिजे आहे म्हणून उरलेलं सगळं मी पाणी यामध्ये घालून छान असं पीठ तयार करून घेते आहे. चकलीचं पीठ मळताना आवश्यकता असेल तरच पाणी घालायचं, जास्त पातळ पीठ मळायचं नाही. थोडंसं घट्टसरच पीठ आपण येथे मळून घ्यायचं आहे. पीठ तयार करून झाल्यानंतर यामधला एक छोटासा गोळा मी काढून घेते साईडला आणि बाकीचं पीठ हे झाकून ठेवते. जर पीठ आपण असंच ठेवलं तर ते काय होतं, कोरडं होतं हवेने, म्हणून आपण बाकीचं पीठ झाकून ठेवून देऊया साईडला. आणि जेवढ्या चक पिठाची चकली बनवायची आहे तेवढंच पीठ चांगलं मळून घ्यायचं हाताने. जसं आपण बाजरीचं पीठ कसं भाकरीसाठी मळून घेतो तसं छान असं मळून घ्यायचं, मऊसूत करायचं. म्हणजे चकली आपण पाडताना आपली चकली मध्ये मध्ये तुटत नाही, छान एकसारखी चकली तयार होते. चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ भरायचं आहे, त्यासाठी पिठाचा असा लंब गोलाकार करून घ्यायचा. आता चकलीचा मी येथे साचा घेतला आहे आणि चकलीची ही थाळी आहे. खरखरीत बाजू आपण खाली ठेवायची आणि जी स्मूथ बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची. यामुळे चकली छान अशी काटेरी तयार होते. चकलीच्या साच्याला मी अगोदर तेल लावलं होतं, त्याचा व्हिडिओ जरा स्किप झाला आहे. आणि पीठ घालून झाल्यानंतर साचा बंद करायचा आणि एखादं ताट घ्यायचं आणि त्या ताटावर चकली अशी छान पाडून घ्यायची. चकली पाडताना सुद्धा एक काळजी इथे घ्यायची, आपण जेवढ्या चकल्या एका वेळेस तळणार आहोत तेवढ्याच चकल्या ताटामध्ये पाडून घ्यायच्या. जर आपण जास्त चकल्या पाडून ठेवल्या तर काय होतं, आपण तेलामध्ये जेव्हा चकली सोडतो तेव्हा ती तुटते, तुकडे पडतात. काय होतं, चकली आपण पाडून ठेवतो आणि हवेने ती कोरडी होते आणि त्यामुळे सुद्धा काय होतं, आपली चकली तुटते. चकली तुटण्याचं अजून एक कारण आहे, जेव्हा आपण पीठ मळतो तर ते पीठ मऊसूत नसेल तेव्हा सुद्धा आपली चकली ही पाडताना तुटत राहते मध्ये मध्ये. तर ही दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या ना तर चकली आपली छान अशी तयार होते. चकली स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे छान अशी गोल गरगरीत करून घ्यायची. चकलीचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक हे दाबून घ्यायचं, म्हणजे चकली तेलात सोडताना ती तुटत नाही. छान अशा चकल्या मी येथे पाडून घेतल्या आहे. एका वेळेस मी चारच चकल्या तळणार आहे, तर चार चकल्या मी येथे पाडून घेतल्या आहेत. चकली आपल्याला जर हाताने घेता येत नसेल तर असं झाऱ्यावरती चकली घ्यायची आणि मग तेलात सोडायची. चकली पाडत असतानाच मी तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये. आता तेल चांगलं गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी चकलीचा एक छोटासा तुकडा घ्यायचा, तो तेलात घालायचा. जो पटकन वरती आला तर तेल छान गरम झालं आहे, काढून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये एक एक करून सगळ्या चकल्या सोडून घ्यायच्या.
चकली तळताना तेलाचं टेम्परेचर किती असावं, तर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, नंतर मीडियम गॅस करायचा आणि मीडियम फ्लेमवरती चकली आपल्याला छान अशी खमंग होईपर्यंत तळून घ्यायची. जर मोठ्या फ्लेमवरती आपण चकली तळायला घेतली तर चकली आतमध्ये कच्ची राहते आणि वरून फक्त तिचा कलर बदली होतो. चकली जेव्हा आपण तेलामध्ये घालतो तेव्हा भरपूर तेलावरती बुडबुडे असतात. ते बुडबुडे कमी झाल्यानंतर चकली ही खालच्या बाजूने चांगली तळली गेलेली असते आणि नंतर चकली आपण पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चकली छान अशी तळून घ्यायची. आता येथे आपली चकली व्यवस्थित तळली गेली की नाही हे समजण्यासाठी तेलावरचे बुडबुडे कमी झाले पाहिजे आणि चकली ही तरंगून वरती आली पाहिजे. ह्या दोन गोष्टी आपण लक्षात ठेवायचा, यामुळेच आपली चकली छान अशी तयार होते. अशा पद्धतीने चकली वरती तरंगून आली आणि चकलीचा रंग असा छान असा बदली झाला, थोडासा ब्राउनिश तयार झाला तर चकली आपली मस्त अशी तळून झाली आहे. चकली तळताना अगदी बारीक गॅसवर सुद्धा चकली तळायची नाही. जर बारीक गॅसवरती आपण चकली तळली तर ती जास्त तेलकट होते. आता एखादा मोठा झारा घ्यायचा आणि या झाऱ्यावरती या चकल्या काढून घ्यायच्या आणि चकलीमधलं सगळं तेल चांगलं निथळून घ्यायचं. चकलीमधलं तेल निथळून घेणं सुद्धा फार गरजेचं असतं, नाहीतर चकली आपली ही तेलकट तयार होते. तेल चांगलं निथळून घेतल्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये चकल्या काढून घ्यायच्या. येथे आपली चकली वरती तरंगून आली आहे, म्हणजे चकली आपली मस्त अशी हलकी फुलकी तयार झाली आहे, खुसखुशीत तयार झाली आहे. जर तुमची चकली तेलाच्या तळाशी जाऊन बसली तर तुमची चकली ही हलकी फुलकी झाली नाही हे समजायचं. दुसरी बॅचसुद्धा मी येथे तळून घेते आहे. चकली तळताना जर चकली आपली तळाशी जाऊन बसली तर चकली ही कडक तयार होते, खुसखुशीत तयार होत नाही. आज आपण अर्धा किलो पिठाच्या इथे मस्त अशा खुसखुशीत चकल्या बनवल्या आहेत. चकली खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी चकलीची भाजणीसुद्धा तेवढीच खमंग असणे खूप गरजेचं आहे. म्हणूनच चकली खमंग होण्यासाठी माझा चकलीची खमंग भाजणी कशी तयार केली आहे तो सुद्धा व्हिडिओ जरूर तुम्ही पहा. छान अशी खमंग आणि खुसखुशीत चकली आपली तयार झाली आहे. तर ही चकली बनवण्यासाठी आज आपण अर्धा किलो पीठ म्हणजे मोजून चार वाटी पीठ घेतले. नंतर त्यामध्ये आठ चमचे कडकडीत तेल गरम करून घातले आणि तीन वाट्या पाणी उकळून घातले आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपली मस्त त्यामुळे खुसखुशीत चकली झाली आहे. तेलकटही तयार झाली नाही आहे. तर अशी चकली तुम्हीसुद्धा जरूर करून बघा दिवाळीमध्ये आणि तुमची चकली कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला ही चकली आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी. तोपर्यंत बाय बाय.